पांचाळ सोनार समाजाच्या वतीने सामाजिक बांधिलकी पुरस्कार प्रदान करण्यात आला. राज्यस्तरीय मोफत वधूवर परिचय मेळावा 29 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता विजापूर रोड येथील निर्मिती लॉन्स येथे होणार आहे. तसेच या कार्यक्रमात समाजभूषण आदर्श शिक्षक रत्न पुरस्कार, युवा सुवर्णरत्न पुरस्कार, सामाजिक कृतज्ञता पुरस्कार, उद्योगरत्न पुरस्कार, विज्ञान रत्न पुरस्कार असे विविध पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी मोहन मंद्रुपकर, वसंत पोद्दार, विजयकुमार पोद्दार, दत्तगुरू वेदपाठक, गजानन सोनार, गिरीश जमखंडीकर, निलेश धाराशिवकर, अमोल महामुनी, सतीश पोद्दार, संजय मैंदर्गीकर, उमेश कुरुलकर, संतोष कळमणकर आदींनी परिश्रम घेतले आहेत.
हा.
विश्वब्राह्मण विश्वब्राह्मण
पांचाळ.
हा,
विश्वब्राह्मण.
विश्वब्राह्मण.
विश्वब्राह्मण पांचाळ सोनार समाज.
मग विश्व ब्राह्मण काय म्हणतात?
हे विश्वकर्माचे वंशज म्हणून, विश्वकर्मा जगनिर्माता, विश्वकर्माचे आम्ही वंशज म्हणून.
हा. नाही, मग ब्राह्मण का लावताय?
नाही सर, काय सांगतो, मनु, मय, त्वष्टा, शिल्पी, दैवज्ञ हे पाच त्यांचे पुत्र.
हा.
ते पाच पुत्र मनुमय, त्वष्टा, शिल्पी, दैवज्ञ ब्राह्मण, शिल्पी ब्राह्मण असं ते म्हणत गेले.
हा.
तसं ब्राह्मणच आम्ही, खरे ब्राह्मण आम्ही आहोत.
पण ब्राह्मण नाही.
तुम्ही मागचं सगळं काढून बघा.
पाच ब्राह्मण, त्या पाच ब्राह्मणांचे
हा, हे वंशज.
हो ना, मग तुम्ही आता मगाशी नाही म्हटलं ना, म्हणजे ब्राह्मण नाही असं.
म्हणजे ब्राह्मण नुसतं ब्राह्मण शब्द वेगळा, विश्व ब्राह्मण शब्द हा वेगळा. नुसतं ब्राह्मण कुलकर्णी, देशपांडे वगैरे हे ब्राह्मण झाले.
हो ना, मग सराफी. हा,
पण सराफी व्यवसायामध्ये फक्त आता कसं झाले,
मग मी माझा मूळ प्रश्न तोच होता दादा की सराफी ब्राह्मण हा आहे का, म्हणजे असं कॅटेगरी आहे का?
नाही,
नाही नाही, असं नाही.
व्यावसायिक आहे.
व्यवसाय
व्यावसायिक आहे, व्यवसाय आहे, पण
ठीक.
व्यवसाय
ब्राह्मण सोनार नाही.
आता सराफ हॉटेल गायकवाड सराफ आहे आहे असं कुणी धंदा ज्याचा त्यांनी केला.
म्हणून पकडला.
आता परत ते हे ट्रॅव्हल्सवाले कोण
किती सोनार समाजामध्ये किती पोटगट आहेत? पांचाळ सोनार आणखी काही आहेत का? किती?
नाही, फक्त हे पांचाळ सांगितलं. आणखीन आहे ते 11 बोट जाते आहेत.
11 पोटगट आहेत.
लाड, अहिर
हा
सोनार समाजात तसं 11 पोटजाती आहेत, पण
पुष्कळ.
हा.
पांचाळ सोनार हा एक वेगळा हे गट त्या ह्यांनी घेतलेला आहे.
किती आहे पांचाळ सोनार समाजाची संख्या किती आहे सोलापुरात?
सोलापुरात एक 20,000.
20,000.
पुरस्काराचं काय स्वरूप सगळं?
पुरस्काराचं स्वरूप शाल, फेटा, ट्रॉफी, सन्मानपत्र, पुष्पगुच्छ.
पांचाळ समाजाची सराफी पेढ्या किती आहेत?
सराफी पेढ्या साहेब, सराफी पेढ्या दुसऱ्यांच्या आहेत. आपलं पांचाळ सोनार नुसतं कारागिरच आहे.
हा, कारागीर.
आहेत का जास्त? म्हणजे कारागिरांसाठी काय, म्हणजे कुठं जाऊन, तिथं कारवारला जाऊनच प्रशिक्षण घ्यावं घेतात ते सगळे?
नाही, वडिलोपार्जित व्यवसाय असल्यामुळे हे प्रशिक्षण मुळात घरातच चालू होतं.
घरातच चालू.
पण आता आधुनिक आहे, म्हणजे इलेक्ट्रॉनिक सॉल्डर वगैरे आहे, कॅरेट मीटर आहे. आता म्हणजे भरपूर प्रगती झाली आहे सोनारामध्ये.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.